सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. साधकाचे नामस्मरण जास्तीत जास्त होण्यासाठी आणि आपला जो हा स्थूल देह आहे, या आपल्या स्थूल देहातून सूक्ष्म देह हा संकल्प शक्ती वापरून बाहेर काढता येतो. तर या संकल्पनेबाबतीत सांगायचं झालं तर हा प्रयोग करण्यासाठी आपल्याजवळ कमालीची मनोबलाची आवश्यकता असते. आणि आपण जर शवासन केले आणि शवासनामध्ये जर आपण सातत्याने नाम घेत राहिलो तर आपल्या मनाचा जो प्रवाह असतो तो कमी होऊन आपल्या शरीरामध्ये नामाचा प्रवाह जास्त प्रमाणात सुरू होतो आणि मनाचा लय होऊ लागतो. एकदा का मनाचा लय होऊ लागला की देहातून आपल्याला बाहेर पडणे जमते. तर साधकाने आपली जी शक्ती असते ती सहजासहजी कधीही वाया घालू नये, कारण अशी आपली शक्ती जास्त प्रमाणात खर्च झाली तर आपल्याला नामस्मरणासाठी लागणारी शक्ती देखील राहत नाही. तर अशी ह्या शक्तीचा संचय करण्यासाठी आपण कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत ते आपण पाहूयात. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे साधकाने त्याचे शरीर हे निरोगी ठेवावे आणि त्याला आवश्यक तेवढेच अन्न त्याने सेवन करावे, कारण आपण अति अन्न सेवन केले तर त्या अन्नाच्या पचनासाठी देखील जास्त शक्ती खर्च करावी लागते. त्याचप्रमाणे बोलण्यातही आपण अतिरिक्त बोलण्यातही आपली शक्ती खर्च होत असते, म्हणून दिवसातून कमीत कमी आपण दोन तास तरी मौन पाळले पाहिजे. तसे पाहिले तर खऱ्या मौनाचा जर आपण अर्थ पाहिला तर आपल्या मनामध्ये नामस्मरणा वाचून दुसरे काहीही नसणे याचाच अर्थ मौन होय. त्याचप्रमाणे आपले डोळे, आपले कान या आपल्या इंद्रियांचा ताण कमी करणे, त्याचप्र त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायाला आवश्यक तेवढे लिखाण आणि वाचन करणे, आपल्या घरगुती कटकटींमध्ये, घरगुती प्रश्नांमध्ये आपण जेवढे कमी लक्ष देता येईल तेवढे कमीत कमी लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे काळजी कमी करावी आणि आपला देह हा प्रारब्धावर चालतो, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जे घडणार आहे ते घडणारच आहे याच्यावरती आपण विश्वास ठेवून जास्तीत जास्त भगवंताचा नामस्मरणाचा आनंद मिळवण्याचा आपण प्रयत्न करावा. तर असा हा भगवंताच्या नामाचा आनंद मिळवण्यासाठी देखील पुढील प्रमाणे दोन पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतील. त्या म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या देहाला भोगावे लागणारे मान अपमान, सुख दुःख, यश आणि अपयश हे देखील हे सारे आपल्याला प्रारब्धानेच भोगावे लागते. हे आपल्याला एकदा ठाम समजले की आपल्याला आपल्याला आपल्या या नामाचा आणि आपल्या देहाच्या परिस्थितीचा संबंध तुटतो आणि असे झाल्यानंतर साधकाचे अंतर्मन हे नामस्मरणाने भरून जाते.
नामस्मरण करताना देखील आपल्याला आपल्या मनातील विचार हे नामस्मरणाबाबतीतच आणि भगवंताच्या बाबतीतच असले पाहिजेत. आणि आपली ही अवस्था दरवेळेला कायम राहतेच असे नाही, तर बराच वेळेला साधक साधना करताना त्याच्या मनामध्ये तो निराश होत असतो. त्यावेळेला त्याच्या सद्गुरूंची कृपास त्याला या नैराश्यातून बाहेर काढत असते आणि मग नामस्मरण अनावर होते आणि साधकाच्या देहामध्ये नामस्मरण आत बाहेर व्यापून जाते. त्याच्यामधला मी नाहीसा होतो आणि अशा प्रकारे साधक सिद्ध होतो आणि प्रत्येकच घटनेमध्ये मग त्याला नामस्मरणाचा अनुभव येतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.